Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॅलो.
हां.
सर नमस्कार, मी ऋषिकेश बोलतोय सर, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यालय. हेमंत जाधव सर बोलताय ना?
हां, बोलतोय.
सर, आपले शक्ती केंद्राच्या अंतर्गत टोटल 6 बूथ आहेत ना सर?
हो, 6 नाही, 4.
तर 4 आहेत का?
ते जे दोन डिस्प्युटेड आहेत ना, ते आमच्यापासून लांब आहेत, पण ते आमच्या मंडळ अध्यक्षाने आमच्या
224, 224 आणि 225 ते का?
पहिल्यापासून सांगा नंबर.
216, 17, 18 आणि 19 आणि 224, 225.
ते 224, 225 लांबचे.
लांब आहे का? ठीक आहे. आणि सर, आपला जो घर घर संपर्क अभियान सुरू आहे ना, तर त्या अंतर्गत आपले किती घरामध्ये संपर्क झालाय सर?
लोक घरात गेले की बुटाना मारायलेत राष्ट्रवादी सोबत या काय माय घातली म्हणून तुम्ही.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, ही पद्धत आहे का म्हणले तुमची? असं शिव्या दिलेत, आम्ही काही घरात जाणार नाहीत आता.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, ज्यांच्या विरोधात तुम्ही आमच्याकडनं मतदान करून घेतलं आणि त्याच लोकांसोबत आता तुम्ही हातात हातात गळ्यात गळ मंत्रिपद द्यायलेत म्हणून फिरायलात का?
अच्छा अच्छा.
म्हणून लोक तोंडात शेण घालायलेत, आम्ही काही घरी जाणार नाहीत.
अच्छा अच्छा अच्छा.
पक्ष तिथं काही माती खाईल आणि पुन्हा आम्हाला लोक शेण घालतील तोंडात आमच्या, आम्ही काय खाऊन घ्यायचे का? हा, मोदीजींच्या पर्यंत ठीक आहे, पण तुम्ही इथं राष्ट्रवादी सोबत युती करा, राष्ट्रवादीच्याच लोकांना मंत्री करा आणि वरून आम्हाला लोक म्हणालेत की तुमचं काय आहे संबंध इथे यायचा आमच्या दारात, तुम्ही लोक बेभरोशी तसं सांगायले.
मग सर, आपला ब्लड ग्रुप कोणता आहे सर?
ब्लड ग्रुप काय करायचं विचारून आता.
सर, आपल्याला आहे ना एक ID card बनवायचं आहे सर, प्रदेशामधून पाठवायचं.
नाही नाही, ID card वगैरे काही बनवू नका आमचं. मुश्किल आहे, भाजपचा कार्यकर्ता म्हणून लोक शेण घालेल तोंडात.
अच्छा अच्छा.
हो, काही नका, फोन करू नका सुद्धा डबल आम्हाला.
ठीक आहे.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.